अहो dhmalsaryagavachi दादा, dhmalsaryagavachi, dhmalsaryagavachi, लय लय dhmalsaryagavachi.
अरे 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 अरे, खूप उशीर झाला का रे मला? अरे ही मुलं म्हणजे देवाघरची फुलं. अरे अरे अरे, देवाघरची फुलं बोलतोय मी, आणि हे हरामखोर तर एकमेकाच्या उरावर बसले तिथं. अरे अरे अरे, हे शाळेत येतात का नुसता भात खायला येतात? चला ते ह्यांच्याकडे जाऊन बघतो चांगला. अरे अरे गाबड्यांनो, ए ए, ए, ए नालायक, ए ए अरे उठ की रे. ए अरे तुझ्या उराव काय बसलाय तू? उठ ना, उठ ना. ए ए, ए गाबड्या, थांब थांब थांब. नालायक नॉनसेन्स, कळत नाही का? अरे किती वाजल्या काय, एकमेकाच्या उरावर बसता इथं? शाळेत येते काय असं धिंगाणा घाला येताय तुम्ही इथं गदड्यांनो? ए ए गाबड्यांनो, अरे नीट बसा ना. असं काय एकामेकाच्या उरावर बसल्या का सारखा असा नुसतं बसता तुम्ही? ते सुद्धा शिकवलं नाही का अजून तुम्हाला?
गुरुजी एक साथ नमस्ते.
तुला एकट्यालाच समजते, बाकीच्याला नाही समजत. डापण्या लय शहाणा आहे तू. बस बस खाली बस.
हे हे थेरडे एक साथ नमस्ते म्हणलं तर मलाच म्हणतंय तुला सगळं समजतं.
बर का, तू ये वर्गाच्या बाहेर, तुला दाव तू माझ्या काय तुला ये नाही तोडावला तर मला विचार तू.
तू पण एक काळ्या टाकीपाशी सुटल्यावर तुला दाखवतो शाळा. तोंड फोडत तुम्हाला तोंडा मारले तू काळ्या.
अरे गुरुजी यायच्या अगोदर.
मुलांनो, काल आपण कोठे होतो?
अन्या, काल आपण इथंच होतो की. मास्तर काय येडे झाले काय? मला बी तसंच वाटतंय. येडे झाला असेल मास्तर. गुरुजी, काल आपण इथंच होतो.
अरे तसे नाही गदड्यांनो, अरे आपण कुठल्या पानावरती होतो?
अहो गुरुजी, आपण काल खायच्या पानावर होतो आणि त्याला चुना लावत होतो.
अरे गदड्यांनो, म्हणजे वर्गात कोण पान खाते का? अरे ते खायच्या पानावरती नाही रे, दाढेच्या कुठल्या पानावरती होतो आपण ते मी विचारलं तुम्हाला.
अहो गुरुजी, काल आपण लिंगाच्या अभ्यासात होतो.
अरे एवढा काय मोठीने ओरडतो, मी काही तर बहिरा आहे का?
अरे लिंगाचे तीन प्रकार आहेत, एक स्त्रीलिंगी, दुसरा पुलिंगी आणि तिसरा नपुसकलिंगी. तर उदाहरणार्थ रेडा पुलिंगी, म्हैस स्त्रीलिंगी आणि आभाळ नपुसकलिंगी. समजलं का सर्वांना?
हो.
कळलं गुरुजी, ह्यात काय न कळायचं काय, हे तर आम्ही रोजच बघतोय.
बर बर, समजलं ना तुला? हा. ए गण्या, ए गधड्या, तू उभा राहा रे. मगापासून बघतोय इथं डुलक्या मारतोय काय? इथं डुलक्या मारा आलायस का तू? नालायक, चल चल उठ, उभा राहा.
अहो गुरुजी, माझं गुरुत्वाकर्षणामुळे माझं डोकं भिंगतंय.
नाही हो गुरुजी, गाण्या रात्री तमाशाला गेलत, खोटं बोलतय. ए गाण्या, सांग की गुरुजीला खरं खरं.
ए बस बस, खाली बस नालायक.
ए दे की मला.
अरे यार जा.
दे ना एक, दोन दोन खातोय होय, दे की एक.
नाही देत जा.
ओ गुरुजी, हो का बघा काय खातोय.
ए नालायक, काय खातोय बघू? अरे अरे ए बांबू, अरे बांबू खायचा नसतो. अरे याच्यात प्लॅस्टिक असते नालायक. बांबू खातोस? तुला ना बांबू घातला पाहिजे नालायक कुठला मूर्ख, बांबू खातोस?
ओ गुरुजी, काय करताय?
ए काय नाही काय नाही, अरे ते फळा पुसत होतो मी. ए ए ए नालायक, तुला मी काल कुत्र्यावरती निबंध लिहायला सांगितला होता, तू लिहिला का?
अहो गुरुजी, निबंध नाही लिहिला. तुम्ही कुत्र्यावर निबंध लिहायला सांगितलं, आमचा बाप आम्हाला लय खावळला.
अरे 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 ए तुझ्या बापाला काय झालं खवळायला? हा, ह्याच्यात काय आहे खवळायसारखं? तुझ्या बापाला काय कुत्रं चावलंय का?
अहो गुरुजी, आमचा बाप म्हणला की मास्तर काय बावळट बिवळट झालाय का काय? अहो कुत्र्यावर कुठं लिहून लिहितात का? अहो कुत्र म्हणजे काय वही का पाटे त्याच्यावर निबंध लिहायला?
अरे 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 मीच मूर्ख आहे रे, तुला त्या कुत्र्यावरती निबंध लिहायला सांगितला ते. अरे तुला त्या गाढवावरती सांगाय पाहिजे होता. म्हणजे गाढव तरी बरं, त्या गाढवापेक्षा तू गाढव आहेस नालायक. सगळीच गाढवं झाल्यात, नुसती गाढवं. नॉनसेन्स कुठली, मूर्ख.
काय करताय? तंबाखू मारताय काय? घ्या डबल मला बी. अहो काय तंबाखू खाताय? बर लावा चुना आणि द्या पुन्हा.
ए गाढवा, ही काय तंबाखू आहे का? हे झाड पाल्याचं औषध आहे ते. ते मला मोळ्याचा त्रास आहे ना, मग ती गोळी मला ठेवावं लागती इथे वरती. मूर्ख कुठला.
Sir, may I go to toilet?
ए काय म्हणला? गुटू गुटू काय सुसूला का? अरे जा ना मग, सुसू बी कर आणि हागू बी करून ये. जा जा.
गुरुजी, मी पण जाऊ का?
ए सगळ्याला काय संकटच येतं का मुतायला? आता तो गेलाय ना, तो आल्यानंतर पुन्हा जा परत. तू उठ उठ, उभा राहा. इकडे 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 भाड्या. हात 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 काढ दे. ए सन्या,
काय गुरुजी?
मला एक सांग, सगळ्यात उंच उडणारा पक्षी कोणता?
हा गुरुजी. अहो सोपं आहे की गुरुजी, आता सगळेच पक्ष उंच उडत्यात.
हा,
राष्ट्रवादी, मनसे, शिवसेना, भाजप, सगळेच पक्ष उंच उडत्यात.
अरे गदड्या, मी काय तुला राजकीय प्रश्नाचं विचारलं का?
मग
अरे राजकीय पक्षाचं नाही विचारलं तुला मी. अरे उंच उडणारा पक्षी कोणता ते विचारलं.
हा उंच उडणारा पक्षी का? उंच उडणारा पक्षी मोर.
अरे नालायका, मोर नाही, घार घार. हा
माहिती होत, म्हणणारच होतो मी.
मग कधी?
जाऊ का?
अरे थांब, आपण कशाच्या झाडाखाली बसलोय?
वडाच्या झाडाखाली बसलोय.
हा, मग हे वडाच्या झाडाचं महत्व तुला माहित आहे का?
हा, ह्या मुळ्या आहेत ना मुळ्या गुरुजी, ह्यांच्या ह्याला असं धरायचं आणि लोंब काढायचं.
हा हा, ते मुळ्या काढ आणि घाल. अरे मोड्या मुळ्या लोंबकळाच्या नाचत्यात नालाय का? ही वडाचं झाड आहे ना, ती बावीस तास ऑक्सिजन देत, माहिती आहे का तुला?
बावीस तास
हा, तुला किती तास पाहिजे का काढू त्याची मुळी?
द्या तुमच्या ह्याने किती तास द्यायचंय ते. मला नका जास्त प्रश्न विचारू, माझं डोकं दुखतंय आणि मग आमची आई मला दवाखान्यात नेत नाही. माझ्या डोक्याला लय त्रास होतो गुरुजी.
लका हाणायच्या आधीच रडतोय वय.
मग तुम्ही लय प्रश्न विचारता राव, एवढा प्रश्न नका विचारत जाऊ. मी आईलाच नाव सांगेल तुमचं.
हा, तरी तुझ्या आई मला म्हणतीस सारखी, आमचा का नाही सान्या हाणायच्या आधीच रडतो. ए जाड्या, काय कानात कुचू कुचू करतो रे? चल इकडे इकडे इकडे.
चल नीट उभा राहा. तुझं वजन किती?
शंभर. वर्गात माझाच पहिला नंबर.
अरे वा वा, तीन वर्ष एकाच वर्गात बसून माझाच पहिला नंबर. ऐका रे ऐका.
असू द्या ना मास्तर, पण रनिंग मध्ये माझा कोण धरतय का नाद? मिल्खा सिंगचा बघताय, मिल्खा सिंगचा.
कधी पळतो तू?
पहाटे तीन वाजल्यापासून सकाळी सात वाजेपर्यंत मी पळत असतो नुसता. हे बघा, बूट घालून झोपतो सुद्धा मी.
हातुरणात पळतो का? अरे वा वा वा, छान आहे छान आहे. तुझं वजन किती म्हणला?
शंभर.
शंभर.
आपलाच नंबर.
अरे त्या काट्या जर उभा केला तर त्या वजनाचा पार काटा मोडून जाईल.
त्याच्यामुळे मी एक हजार किलोचा काटा घेतलाय मास्तर. किती बी वजन वाढू द्या, पहाटे तीन वाजल्यापासून सात वाजेपर्यंत नुसतं पळत असतो मी.
अरे नालायका, असा जर खात राहिला ना तुला परत त्या कारखान्याच्या काट्यावर न्यावा लागल वजन करायला.
मास्तर, खायचं काढायचं नाही खायचं. तुमचा बा खायला घालतो काय मला? हम्म खायचं अजिबात काढायचं नाही तसलं.
अरे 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 बाळा, अरे मी तुझं खायचं नाही काढत रे, मी तुझं खालचं म्हणतोय, किती वाढलंय ते बघ ना. अरे खायचं काढत नाही मी तुझं.
मास्तर, कशाबद्दल बोलताय? खालचं म्हणजे पोटाबद्दल बोलताय काय? अहो, ज्याला नाही पोट तो भिकार चोट.
जा जा, लय शहाणा आहे, खाली बस.
काय म्हणताय?
ए काय नाही काय नाही बाळा, खाली बस खाली बस खाली बस. मुलांनो, मी आज तुम्हाला एक महत्वाचा प्रश्न विचारणार आहे सर्वांना. ए श्याम्या, तू उठ उठ इकडे, येतो बरा इकडे, मुलांकडे तोंड कर. मला सांग, दशरथ राजाचा धनुष्यबाण कोणी मोडला?
काय
अरे गदड्या, दशरथ राजाचा धनुष्यबाण कोणी मोडला?
गुरुजी मला नाही माहिती कुणी मोडला. आई शपथ गुरुजी माहित नाही कुणी मोडला बाण, कुठे ठेवलं होतं ते पण मला माहित नाही. गुरुजी महत्वाचं म्हणजे मी आलोच नव्हतो शाळेत, मला काय माहिती. ते पोरांना विचारा की, जे आलं होतं त्याला विचारा गुरुजी.
जा जा तू भाड्यास जाग्यावर जाऊन बस. ए टोपीवाल्या, तू उठ. अरे तो बरा, तुला माहित आहे का दशरथ राजाचा धनुष्यबाण कोणी मोडला?
काय शाळेतच आलो नव्हतो काल, ती मला तरी काय माहिती आहे कोणी मोडला आणि काय झालं.
आला का? अरे लहानपणापासून आला का शिकत आलोय की आपण.
आलोय पण काल मी नव्हतो आलो, काल घरीच होतो, त्याच्यामुळं मला माहित नाही कोणी मोडला.
काय करावं? जा तू बी शहाणा आहे, बस तिथं जाऊन.
ए अन्या, तू मोडलाय का बाण बाबा?
हे आपल्याला काय माहिती बाणन बिन तसलं, आपल्याला काहीच माहित नाही भाऊ.
कुठला राजा ह्याचा पाहुणा बिहुणा आहे काय रे? कुणी मोडलाय बाण ह्याचा?
बावळा काय गुरुजी.
ए शिळपटण्या, ए ढापण्या, चल चल उठ उठ तू इकडे इकडे इकडे.
आलो आलो.
तू सांग, दशरथ राजाचा धनुष्यबाण कुणी मोडला?
आई शपथ सर, मला माहित नाही कोणी मोडलाय ते. तुम्ही राव असं नका विचारत जाऊ मला दरवेळेस, मला डोक्याचा त्रास आहे. मलाच विचारताय, मला काय माहिती कोणी मोडलाय बाण. अख्ख्या वर्गाला विचारा की कोणी कोणी मोडलाय बाण, मला काय माहिती.
अरे नालाय काय, तो वर्गात बाण नाही तो.
मग काय विषय आहे त्याचा?
दशरथ राजाचा धनुष्यबाण कोणी मोडला?
ते आपल्याला नाही माहिती राव कोणी मोडलाय ते. विचारा कोणाला माहिती असेल त्याला. मी जातो.
पहिला गुरुजी होऊन मी चूक केली का काय? ही असली गाढवं सांभाळण्यापेक्षा ती कुत्री सांभाळायली बरी. कसं व्हायचं माझं काय माहिती.
गुरुजी येऊ का?
ए शिळपटण्या, आता आत कुठं? अरे आतच आलाय, आता काय माझ्या धोत्रात शिरतो का पार? आत येऊ का? तुला माहित आहे का धनुष्यबाण कोणी मोडला ती?
नाही.
नाही
नाही माहिती, तुम्ही शिकवलंच नाही.
आईच्या गावात. अरे तू मुताई गेलता का तिकडे हिरखानाई गेलता?
मी मोताय नव्हतो गेलो, मी जेवाय गेलतो.
मग
तुम्ही सोडतच नाही कधी.
अरे जेवाचा टाइम झालाय का अजून?
असू द्या आता.
मग जेवाच्या सुट्टीत काय गोट्या खेळतो का?
मग तुम्ही सोडतच नाही, मग काय करायचं आम्ही?
अरे खदाड्या बोकाच्या, चल चल बस. नालायक कुठला.
ओ गुरुजी, मी सांगू का?
अरे वा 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 वा, अख्ख्या वर्गात हुशार विद्यार्थी, टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा. ए अन्या, ये ये इकडे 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 तू.
हा? अरे तुला धोतर फिटूस तोड मारीन मी.
आणि तुम्ही काय करत होता तिकडं?
कधी?
काल.
कुठं?
त्या दारूच्या दुकानात तिकडं.
तू बघितलं का मला?
मग
ही ग बस, काल बघ कानाचा.
गुरुजी त्या शालनबाई संग बोलत थांबलेलं ते पण सांगे ना तुमचं.
हा ए तसल्या वर्गात काय बोलायचं नाही नालायका.
हम्म.
तुला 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 संध्याकाळी पन्नास रुपये देतो का बस.
मग मला हाणायचं नाही परत,
चल जाय का जाऊन बस, बस जाय का जाऊन.
मला हाणायचं नाही परत.
नाही नाही गुन्ही बाळा गुन्ही बाळा बस.
गुरुजी तुम्ही सांगा बरं कोणी मोडलाय धनुष्यबाण?
सांगा बरं तुम्ही सांगा.
अरे गतड्यांनो, एवढ्या एका सोप्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत नाही नालायकांनो. अरे कुठं नेऊन ठेवलाय हा भारत देश? हा मूर्ख कुठले. अरे त्या रामायणात आणि महाभारतात हे लहानपणापासून का शिकवत आलेत की रे. त्या रामायणात काय झाले माहित आहे का तुम्हाला? सीता स्वयंवर ठेवलं होतं, सीतेच्या लग्नाची आठ ठेवली होती, आठ आठ. तर तुम्हाला सांगतो की प्रभू श्रीरामाने धनुष्यबाण मोडला आणि त्यावेळेस प्रभू श्रीरामाचं आणि सीतेचं लग्न झालं. नालायकांनो, एवढा साधा आणि सोपा प्रश्न तुम्हाला येत नाही, त्याचं उत्तर सुद्धा याय नाही. मूर्ख कुठली.
मग असं सांगायचं ना मास्तर आहे.
कोण कोण बोंबालला रे? ए मुलांनो, आता तो विषय सोडून द्या आणि सगळं मी इथं पाडल येतोय ते पाठीवरती उतरून घ्या. हा आता हा पाडा झालाय, हा पाठीवरती उतरून घ्या. खुर्ची कोणी वाढली? कोणी वाढली खुर्ची? कोणी वाढली खुर्ची? अरे कोण बोलताय का नाही? खुर्ची कोणी वाढली नालाय का नो? अरे मी काय विचारतोय, खुर्ची कोणी ओढली? परशानी.
हो मी नाही गुरुजी.
अहो परशानेच वडले होते.
नाही. अरे अरे अयो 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 अयो. पोर आहे ते का काय? अयो, आता काय माझं सगळंच फेडलं ह्यांनी आजच्या गावात.